घेऊन उचित कार्य बांगलादेश सरकार जे आज हिंदूंच्या विरोधात काम करतंय, बांगलादेशातले असलेले जिहादी मुसलमानी संघटना ज्या आज बांगलादेशातल्या हिंदूंच्या विरोधात काम करतायत, हिंदूंचा अनन्वित अत्याचार करतायत, त्या अत्याचाराचा निषेध म्हणून आणि त्वरित तिथे असणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना मुक्त करण्याकरता आज या देशातला आणि या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण उर्वरित संपूर्ण हिंदू समाज या घटनेचा निषेध करून हे आवाहन करतोय की त्वरित बांगलादेशमधल्या असणाऱ्या हिंदूंवरचे, बौद्धांवरचे आणि आदिवासींवरचे असलेले अत्याचार थांबावेत आणि उचित भारत सरकारनं सुद्धा या विषयात दखल घेऊन जागतिक पातळीवरती त्वरित या सगळ्याचा निषेध करून हे अत्याचार थांबावेत, याकरता आजच्या या निषेध मोर्चाचं आम्ही आज आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
त्यामुळे आम्ही सकल हिंदू समाज भारत सरकारला आवाहन करतो की बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावे आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित मुक्तता व्हावी यासाठी बांगलादेशी सरकारला निर्देश द्यावे, अशी विनंती करण्याकरता चिपळूण शहर ते निवेदन देऊन आले की आपण इथे सामूहिक वंदे मातरम होईल आणि मग आपल्या मोर्चाची सांगता.